मग तिथं टीका करणार नाही तर काय कौतुक करेल? कौतुक करण्यासाठी ना त्यांची दिव्यदृष्टी आहे, दूरदृष्टी आहे, ना दीर्घदृष्टी आहे. त्यांच्या दृष्टीमध्ये खुर्ची एक खुर्ची, खुर्ची देणे खुर्ची हे त्यांची त्यांची साधारणतः राजकारणाची व्याख्या आहे. भारतीय जनता पार्टीवर टीका करून त्यांना वाटतं की आपल्याला मतदान घेता येईल. तुम्ही बघा, त्या सर्व भाषणांमध्ये जेव्हा जेव्हा ते सत्तेत होले त्या सत्तेमध्ये त्यांनी काय कर्तृत्व दाखवलं? दीनदुर्बल, शोषित, पीडित, अंध, अपंग, निराधार, असहाय्य लोकांसाठी काय योजना केल्या याच्यावर चकार शब्द काढला नाही की आम्ही देशाची आर्थिक स्थिती ही कशा पद्धतीने जगामध्ये कोणत्या क्रमांकावर नेली यावर ते बोलले नाही. माननीय मोदीजी आपल्या योजना सांगतात की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मी थेट सहा हजार रुपये टाकले, ऐंशी कोटी लोकांना मी मोफत धान्य देतो. काँग्रेसच्या काळामध्ये एक एम्स होतं, आज बावीस एम्स झाले. नॅशनल हायवे काँग्रेसच्या काळात एका दिवसामध्ये कधी अर्धा किलोमीटर कधी एक किलोमीटर व्हायचा. आज तुम्ही बघितलं असेल की एकेका दिवसामध्ये अठ्ठावीस किलोमीटर, तीस किलोमीटर, तीस तीस पट आपलं वाढलं. मुंबईमध्ये कोस्टल रोड असेल, मुंबईमध्ये अटल सेतू असेल, मुंबईसारख्या शहरामध्ये जिथं त्यांनी सभा घेतली त्या मुंबईमध्ये दोन हजार चौदाच्या पहिले अकरा पॉईंट चार किलोमीटर मेट्रो होती. आज आपण दोनशे पस्तीस किलोमीटरपेक्षा जास्त काम आपलं सुरू आहे. एअरपोर्ट असेल, विकासाची कामं मोठ्या वेगाने Bharatiya Janata Party, N D A आणि मित्रपक्षांनी केली. त्यांना सांगण्यासारखं एकच आहे, अतिशय निम्न शब्दाचा उपयोग करणे, नीच शब्दाचा उपयोग करणे आणि कधीकधी तर एवढी मोठी चूक करतात की स्वतःच्याच कार्यकाळात ज्या काही गडबडी झाल्या त्या गडबडी हे मोदी सरकारच्या नावाने खपवण्याचा एक असफल प्रयत्न करतात. आणि अशा नेत्यांना बघितल्यावर वाटतं की अल्झायमर नावाची पॉलिटिकल बिमारी आता सुरू झाली आहे. असंघाशी संघ केल्यावर काय होईल? स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी म्हणूनच दूरदृष्टी लक्षात घेऊन म्हटलं होतं, काँग्रेससोबत जेव्हा जावं लागेल तेव्हा माझं दुकान मी बंद करेल. आता याचा अर्थ योग्य पद्धतीने माननीय उद्धवजी समजू शकले नाही. त्यांचं दुकान आता धीरे धीरे बंद व्हायला सुरुवात झाली आहे. ज्या शिवतीर्थांनी शिवसेनेची ती प्रखर वाणी ऐकली, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्यांनी आपलं आयुष्य तत्वासाठी, सत्यासाठी, सत्तेसाठी नव्हे आयुष्य अर्पण केलं, जे बाळासाहेब माझ्या तमाम हिंदू बंधू भाग बंधू भगिनींनो म्हणायचे, त्या ठिकाणी आज त्यांना आपली भाषा बदलावी लागते. तर याला आपल्या तत्वचिंतनामध्ये असं आहे, हे सर्व ऑनलाईन गेमिंग हे काँग्रेसच्या कार्यकाळात सुरू झाले. काँग्रेसनी याला प्रोत्साहन दिलं. मी तर नेहमीच ऑनलाईन गेमिंग किंवा ऑनलाईन ज्यामध्ये लोकांची फसवणूक होते त्याच्या विरुद्ध आम्ही नेहमी राहिलो. पण या संदर्भामध्ये मी विधानसभेत, विधान परिषदेत जेव्हा प्रश्न आले, दोन हजार सहामध्ये काँग्रेसच्या राजवटीमध्ये एक मोठा घोटाळा झाला आणि या घोटाळ्याची सी बी आय चौकशी, यामध्ये पाच सहा कंपन्या आपला टॅक्स न देता आणि त्यांनी दाखवलेले जे पत्ते आहे ते सर्व काल्पनिक पत्ते होते. काँग्रेसने त्यांना या ठिकाणी ज्या पद्धतीने चौकशी दोन हजार सहा सातपासून करायला हवी होती ती केली नव्हती आणि म्हणून आपण सी बी आयला पत्र दिलं होतं की या संदर्भामध्ये काँग्रेसच्या राजवटीमध्ये ऑनलाईन गेमिंगमध्ये जो महाराष्ट्राचा टॅक्स बुडवण्यात आला आणि आज त्या कंपन्या कुठं गायब झाल्या, पण त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे फ्युचर गेमिंग कंपनी नव्हती. नाही, असं आहे, तिसरी यादी कधी जाहीर होईल याचं उत्तर मी कधीही देऊ शकणार नाही. ते तर आमचं शीर्षस्थ केंद्रीय नेतृत्व ठरवतं. पण तिसरी यादी या दोन तीन दिवसामध्ये अपेक्षित आहे, कारण फॉर्म भरण्याची पहिल्या फेरीची जी मुदत आहे ती तर सत्तावीसपर्यंतच आहे. दुसरी फेरी, तिसरी फेरी याला कालावधी आहे. पण गडचिरोलीची तिकीट घोषित करावी लागेल, रामटेकची घोषित करावी लागेल, भंडारा गोंदियाची करावी लागेल. मग अशा प्रसंगामध्ये अपेक्षा आहे की वीस तारखेच्या आत साधारणतः यादी घोषित होईल आणि ज्यांच्या वाट्याला ज्या जागा जातील त्या त्या पक्ष नेतृत्वाने, म्हणजे आदरणीय आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांनी आपापल्या जागा, त्याची गंत, त्याचे उमेदवार हे साधारणतः ठरवले आहे आणि म्हणून कुठेही हा प्रश्न उपस्थित होत नाही. काँग्रेस, उद्धवजीची शिवसेना व पवारांची जी शिल्लक राष्ट्रवादी आहे त्यांनीही कुठे जागा घोषित केल्या. आज तर त्यांची संख्या घोषित झाली, तिकिटा घोषित झाल्या. तिकिटा म्हणजे कोणत्या पक्षाला जागा जातील, उमेदवार त्यांचीही घोषित झाले नाही, तर ठीक आहे, त्यांच्याही उमेदवाराकडे आम्हाला लक्ष ठेवणं नाही. ई व्ही एमवर जर राहुल गांधींनी संशय व्यक्त केला असेल, अशा पक्षाला हजारो हजारो वर्ष मतदानच करू नये. ई व्ही एम कोणी आणलं? ई व्ही एम Bharatiya Janata Party ने आणलं का? ई व्ही एम काँग्रेसने आणलं. आणि तुम्ही जर देशाच्या एवढ्या महत्त्वाच्या विषयावर डोकं साबूत ठेवून जर निर्णय करू शकत नसाल आणि आज आरोप करता, तर हा आरोप भाजपवर नाही आहे, हा आरोप तुमच्या स्वतःवर आहे की तुम्ही नाकर्ते कसे आहात, तुम्ही देशामध्ये कसे निर्णय करतात. आणि आज ई व्ही एमवर खापर फोडताना कर्नाटक, हिमाचल जिंकल्यावर मग मात्र मान्य मोदीजींचा पराभव, स्वतः पराभूत झाले की ई व्ही एम, हा बालिशपणा आहे हो, हा अतिशय बालिशपणा आहे. म्हणजे स्वतःच निर्णय करायचा आणि हे बघितलं आहे ना, आदरणीय पंतप्रधान असताना मनमोहन सिंगांनी केलेलं एक विधेयक स्वतः बाहेर जाऊन फाडलं. काय नेतृत्व आहे! मला कधी कधी यांच्याबद्दल कीव येते. आमचा लाभ हो न हो, जनतेचा लाभ निश्चित होतो. यांचे खरे चेहरे लोकांसमोर येतात आणि त्या कारणाने जनतेची दिशा, सही दिशा, सही नीती स्पष्ट निर्णय करणं सोपी होतं. आणि हा यांचा मूळ स्वभाव आहे, हा फक्त आता व्यक्त होतो आहे. यांचा हा मूलतः स्वभाव आहे की हे राज्याचा विकास करू शकत नाही, देशाच्या प्रगतीच्या मध्ये योगदान देऊ शकत नाही, फक्त देशाच्या प्रगतीमध्ये आड कसं येता येईल हेच ते काम करतात. आपण बघितलं, प्रभू राम हा या देशाचा प्राण, देशाचा अभिमान, देशाचा गर्व, देशाची आस्था. राम मंदिराच्या वेळी काय म्हणाले, हे मला आश्चर्य वाटतं, म्हणजे हे काल्पनिक कथा आहे. आणि यांचाच एक खासदार लोकसभेत म्हणतो की रामनवमी को छुट्टी होनी चाहिए. अरे जर तुझ्या पक्षाला रामनवमी किंवा प्रभू राम मान्य नाही तर रामनवमी का सुट्टी कसा मागतो? तर मला व्यक्तिगत रीतीने असं वाटतं की हे कन्फ्यूज पार्टी आहे. C for Congress, C for confuse आणि सी फॉर चायना या देशाच्या विरुद्ध जे षडयंत्र करत आहे त्या षडयंत्रामध्ये माझी जनतेला अतिशय नम्र विनंती आहे की या सीच्या पासून सावध राहावं. भाजपा चले जाओ म्हणजे शरद पवार साहेब जे म्हणतात त्याच्या उलट होतं, हे तुम्हीही साक्षीदार आहे, सर्व जनता साक्षीदार आहे. भाजपा चले जाओ म्हणजे संसद में चले आओ हा त्याचा अर्थ धरायचा आहे. इतके वर्ष तुम्ही महाराष्ट्रात राहता आणि शरद पवार साहेब काय म्हणतात ते समजून घेऊ शकत नाही. तुमच्याहीबद्दल मला खूपच चिंता वाटते हो. शरद पवारनी चले जाओ म्हटलं म्हणजे संसदेमध्ये नरेंद्रभाई मोदी चले आओ असा त्याचा अर्थ आहे. नाराजी याचा अर्थ आपला एखादी इच्छा व्यक्त करणे म्हणजे काहीतरी नाराजी. एकदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा हाती घेतला, तेरा वैभव अमर रहे मा. अरे हा भाव घेऊन आम्ही काम करतो. श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयींनी आम्ही आम्हाला सांगितलं आहे की तुटे मन से कोई खडा नहीं होता, छोटे मन से कोई बडा नहीं होता. ही तात्कालिक आहे. आता मलाही लोकसभा दिली तर माझ्यासाठी नाराजी. अरे आता मी युद्धात उतरलो, आज चालू आहे मैदानात आणि काँग्रेसनी मागची जागा जिंकली. या निवडणुकीत चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेत भारतीय जनता पार्टीचाच विजय होईल यासाठी मी निघालो विचाराची तलवार घेऊन. एक गोष्ट समजून घ्या, हे सर्व यांना देवानी स्मरणशक्ती कमी दिली किंवा हे आपल्या सोयीचं राजकारण करतात किंवा पॉलिटिकल अल्झायमर झालं. आपल्या माहितीकरता सांगतो, लोकसभेतसुद्धा अदानीचं नाव घेऊन मोदी साहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न केला जातो. अदानी साहेबांचा इतिहास कधी बघितला का? एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये काँग्रेसच्याच तात्कालिक मुख्यमंत्री चिमनभाई पटेल यांनी अदानीला मदत केली दहा पैसे मीटरनी कच्छची जमीन देऊन.
छबिलदास मेहता जे शरद पवारचे अतिशय घनिष्ठ पंच्याण्णवमध्ये मुख्यमंत्री झाले, मुद्रा पोर्ट तेव्हा टेंडर निघाला. अरे तुम्ही अदानीला राजस्थानमध्ये जेव्हा काँग्रेसचं सरकार पंचेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजार कोटीचं सोलारचं टेंडर देतं तेव्हा काही प्रश्न नाही. महाराष्ट्रात दोन वर्ष आठ महिने काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेचं एक अभद्र सरकार होतं, तेव्हा एम एस सी बीमधून काँग्रेसच्या ऊर्जा मंत्र्यांनी हजारो कोटी रुपये दिले. तेव्हा अदानी हा मोदीजींचा मित्र नाही, तो तुमचा घनिष्ठ मित्र. म्हणजे दिवसा सभेमध्ये अदानीचं नाव घ्यायचं आणि रात्री मात्र अदानीसोबत गप्पा करायच्या, त्याच्यासोबत भोजन करायचं, ही तुमची जी नीती आहे ना, ही अतिशय वाईट नीती आहे. एखाद्या व्यक्तीमध्ये जर काही चुका असतील तर त्या चुका काढल्याच पाहिजे, याबद्दल दुमत नाही. पण स्वतः अदानीच्या पाठीशी उभं राहायचं आणि भाषणात अदानीच्या नावाने शिमगा करत सत्तेची स्वप्न पाहायची, सत्तेच्या पायऱ्या चढण्याचा प्रयत्न करायचा. जरा इतिहास काढा, अदानीला मोठं करण्याचं काम कोणाच्या राज्यात झालं हे इतिहासामध्ये शब्द शब्द फाईलमध्ये आजही लिहिलेलं आहे.